मझहर कॉलनी येथील नागरिकांची पाण्यासाठी भटकंती, अचलपूर नगरपरिषदेला दिले निवेदन. आज दिनांक सोळा जुलै रोजी दुपारी दोन वाजता मझहर कॉलनी येथील हाफिज मोहम्मद तन्वीर यांनी अचलपूर नगरपरिषद कार्यालयाला निवेदन देऊन मझहर कॉलनी येथे असलेली पाण्याची समस्या तातडीने निकाली काढण्याची मागणी दिलेल्या निवेदनातून केली आहे. शहरात अमृत योजनेअंतर्गत नगरपरिषद प्रशासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून नागरिकांना पाणी मिळावे याकरिता योजना राबवली, परंतु या योजनेपासून देखील नागरिकांना पाणी मिळत नसल्याने या योजनेचा खेळ खंडोबा झाला असल्याचे निवेदनातून सांगण्यात आले. गेल्या दोन तीन महिन्यापासून मझहर कॉलनीतील नागरिकांना पाणी मिळत नसून नगरपरिषद प्रशासनाने तातडीने या समस्येकडे लक्ष देऊन निर्माण झालेली पाण्याची समस्या सोडवण्याची मागणी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे.
यहाँ पर छः महीने से एक बूंद भी पानी का नहीं आ रहा है. ये सारे लोगों को पानी की प्रॉब्लम है.